असं मला कार्यकर्ता जीवनामध्ये भेटू शकत नाही, मी त्याला विसरू शकत नाही. तोपर्यंत मला आज मला असं वाटत नाही की तो गेला आहे माझ्या, तो कायम माझ्या बरोबर राहील. आणि ईश्वरकडे तो गेला आहे, पण ईश्वरकडे मी तो माझ्याच राहणार आहे. असा माझ्या मधला माझा भाऊ, माझ्या कार्यकर्ता आणि माझा मित्र आज माझ्यामध्ये राहिला नाही.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
मरने के बाद क्या होगा? जी रहे परिवार के लिए, मरने के बाद क्या होगा? जरा कफन उठा के देखना. अहमद भाई ने जवाब दिया, जरा कफन उठा के देखना, होठों पे तुम्हारा नाम होगा, होठों पे तुम्हारा नाम होगा.
दहा फेब्रुवारी हा दिवस शिरपूर तालुका वासियांसाठी काळा दिवस ठरला, कारण शिरपूर नगरीचे भूमिपुत्र अत्यंत विनम्र, मनमिळाऊ, प्रेमळ आणि प्रामाणिक व्यक्तित्वाचे धनी, एक सच्छील व निष्ठावंत राजकारणी, समाजभूषण, समाजरत्न, समाज शिरोमणी, समाज धुरंधर अशा विविध उपाधींनी नावाजलेले व्यक्तिमत्व तथा शिरपूर शहराचे माजी नगराध्यक्ष, जिल्हा बँकेचे संचालक, सिनेट सदस्य, शिरपूरच्या विविध शैक्षणिक संस्थेचे पदाधिकारी माननीय प्रभाकरराव चव्हाण यांचे निधन झाले. भाजपा खानदेशचे ज्येष्ठ नेते तथा शिरपूर तालुक्याचे भाग्यविधाते, विकास पुरुष, दूरगामी नेतृत्व आमदार अमरीशभाई पटेल यांचे निष्ठावंत व प्रामाणिक सहकारी माननीय प्रभाकरराव चव्हाण यांच्या अकस्मात जाण्याने संपूर्ण शिरपूर शहरासह तालुक्यावर शोककळा पसरली.
आमदार अमरीशभाई यांच्या राजदरबारातील चतुर बिरबलाने आज चिरनिद्रा घेतली. माननीय अमरीशभाईंच्या मस्तकावरील राजमुकुटावर जडलेला कोहिनूर आज निखळून पडलाय.
त्याच्या मला अत्यंत दुःख आहे. माझ्या भाऊ गेला असेल तितकं दुःख नाही, पण आज रावसाहेबाबद्दल मी विचारच करू शकत नाही. आणि त्यांनी मला जो एक वर्षापूर्वी सांगितलं असतं तर मी कुठेही घेऊन जाऊन त्याला नीट करून आणलं असतं.
त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा, त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा. बस धडा मैतरी वाचण्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
शिरपूर सुवर्णनगरीच्या सामाजिक व राजकीय घडामोडीत स्वर्गीय प्रभाकरराव चव्हाण रावसाहेब हे नाव सुवर्ण अक्षरात लिहिले जाईल आणि ते अमीट असेल. सलग अडतीस वर्ष भाईंच्या प्रत्येक राजकीय मोहिमेवर प्रखर निष्ठेने लढणारा सेनापती वीर तानाजी आज धारातीर्थी कोसळताना पाहून प्रत्यक्षात भाईंच्याही डोळ्यातून अश्रू घळाघळा वाहत होते.
आज सकाळी जेव्हा माहीत पडलं तेव्हाही मला असं वाटलं की त्यांनी मला जर काही पूर्वी एक दीड वर्षापूर्वी सांगितलं असतं तर कॅन्सर काय काही मधून मी बाहेर आणलं असतं. ते तर अखेर ईश्वरची इच्छा आहे. त्यांनी जर त्यांच्याकडे जे त्यांनी जो विचार केला मला माहित नाही आता काय झालं, पण असं मित्र आणि असं कार्यकर्ता शिरपूरच्या जीवनामध्ये फार कमी कार्यकर्ता झाले. त्याच्यामधला हा प्रभाकर रावसाहेब होता आणि तो आज आमच्यामध्ये नाही आहे, तुमच्यामध्ये नाही आहे. त्याच्या सर्व शिरपूरकरांना मनापासून दुःख आहे. ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो की त्याच्या अंतिम श्वासला त्याला ईश्वर माफ करतील आणि जे काही झालं ते आम्हाला ईश्वर सगळ्यांना ते वर असेल तरी आम्हाला मदत करतील.
मैतरी चाटते गाय होऊन मना, मैतरी चाटते गाय होऊन मना.
जा बिलग तू तिला वासरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
आमदार अमरीशभाई व माननीय भूपेशभाई या बंधुद्वयांसाठी स्वर्गीय प्रभाकर रावसाहेब हे अभिन्न मित्र व पटेल परिवाराचे कौटुंबिक सदस्य होते. एकाच नेत्यासाठी आयुष्यभर निष्ठेशी पाईक असणारे स्वर्गीय प्रभाकर रावसाहेब पुन्हा होणे नाही. रावसाहेबांची समाजात एवढी प्रतिष्ठा असताना मागील आठवड्यात समाजातील पंचमंडळाला घरी बोलावून समाजासाठी अकरा लाख रुपयांचा धनादेश देऊन सबंध समाजाची मी चुकलो असेन तर मला माफ करा अशी माफी मागितली. परतीचा प्रवास कळताना काही चुकी नसतानाही माफी मागणे हे रावसाहेबांसारख्या उदार व्यक्तिमत्वालाच शक्य झाले. आज रावसाहेब गेल्याने भाईसाहेबांपर्यंत पोहोचण्याचे सर्वसामान्यांचे हक्काचे माध्यम गेल्याची सार्वत्रिक प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे. अशा या निष्ठावंत व प्रामाणिक सर्वसामान्यांच्या नेत्याला विनम्र अभिवादन.
मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.